सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक नव्वद क्विंटलची कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे बहात्तर रुपये पुढची बाजार समिती जासे जासे बाजार आहे सावनेर आवक चार हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे किनवट आवक त्रेपन्न क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे राळेगाव आवक अकरा हजार क्विंटलची कमीत कमेड कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे तीस रुपये पुढची बाजार समिती आहे पारशिवनी आवक एक हजार आठशे एकोणतीस क्विंटलची कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे घाटंजी आवक तीन हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान